हळदोणे येथे गुरुवारी पहाटे 58 वर्षीय सेबेस्टियन डायस हे 40 फूट खोल विहिरीत पडल्याची घटना घडली. अग्निशामन आणि आपत्कालीन सेवा विभागानं तत्काळ घटनास्थळी धाव घेत 7:30 वाजता बचाव कार्य सुरू केले आणि सुमारे 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर 8:30 वाजता त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. या मोहिमेत सूरज शेटगावकर, गोविंद देसाई, रिचर्ड, भगवान पाळणी आणि शाहू शिर्के यांनी सहभाग घेतला होता.
लॅडर उचलटली बाहेर, लॅडर उडून लॅडर लॅडर
धरला रे, धरला रे.
म्हापसा फायर स्टेशनाचेर येवपाचें कारण म्हटल्यार आतांच एक आमकां लेटस्ट इन्फॉर्मेशन मेवल्या, ती म्हटल्यार आल्डोना कारोना हांगसर बाती म्हणटा पळय त्या गांवान एक 58 वर्साचो मनीस रावपी साबोस्तीन डायस हो तेंच्या घरच्या बांयन पडलो. बांय जी आसा ही कमीत कमी 45 फीट खोल बांय आसली आनी भरपूरशें उदक त्या बांयन आसलें. ही गजाल जेन्ना तेच्या स्वताच्या भयणीक कळ्ळी की आपलो स्वताचो भाव जो आसा हो त्या बांयन पडला म्हणून, तेंच्यांनी तुरंत म्हापसा फायरीक कॉल केलो आनी म्हापसा फायर टीम जी आसा ही रोखडीच आल्डोना कारोना हे गांवान पावली आनी बांय पळयत जाल्यार सारकी खोल आसली आनी तो बांयन बुडटालो. तेंच्यांनी आपल्या तरेन स्टिंग ऑपरेशन केलें आनी लिडींग फायर फायटर जे आसा सुरज शेटगांवकर व म्हापसा फायर टीम जी आसा तेंच्या थ्रू ते लॅडर घालून ताका सेफली सद्याक तेंचे रेस्क्यू करून भायर काडलेलो आसा आनी ताचो जीव वाचयलेलो आसा. आतां ताका भायर काडल्या उपरांत तेजी ट्रिटमेंट जी आसा ही लागच्या हॉस्पिटलान सद्याक चालू आसा. पुराय कितें अपडेट आसा पळय ते आमी म्हापसा फायर टिमी कडल्यान जाणून घेवपाचो प्रयत्न करया की तुमकां कॉल कितल्यांक येयलो आनी कितें सिट्युएशन आसलें पळय तें. सो अशीच अपडेट तुमकां आमी आल्डोना कारोना हांगासर एक 58 वर्साचो साबोस्तीन डायस जो बांयन पडलो आनी तेंच्यांनी सेफली ताका रेस्क्यू केल्लो आसा तेच्या बद्दल दीत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, म्हापशेच्यान.